बलात्काराच्या घटनेनं Lonavala हादरलेला आहे. Lonavala मधील एका तरुणीचा कारमध्ये बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पीडित तरुणीला Lonavala परिसरातून जबरदस्तीनं कारमध्ये बसवून तिच्यावर अत्याचार करण्यात आलाय. या संदर्भात Lonavala शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आलाय. आरोपीला अटक सुद्धा करण्यात आलेली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक राजेश रामघारे यांनी दिलेली आहे. आताची महत्त्वाची बातमी, Lonavala बलात्काराच्या घटनेनं हादरलेला आहे. Lonavala मधील एका तरुणीचा कारमध्ये बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे.
एका मुलीवर तीन लोकांनी अत्याचार केल्याची एफ आय आर होती, परंतु त्याच्यात एक आरोपी निष्पन्न झालेला आहे. तपास चालू आहे सध्या, ते आम्ही आरोपी ताब्यात घेतलेला आहे. सध्या तपासाच्या दृष्टीने इतर माहिती देणं उपयुक्त होणार नाही, आम्हाला त्याच्यात अडचणी येऊ नयेत म्हणून आम्ही जसं निष्पन्न होईल पुढे तपास. साधारणतः बारा तासाच्या आत आम्हाला आरोपी मिळालेला आहे.
Zee चोवीस तास.